रविवारचा दिवस होता. दामोदर आजोबा आपल्या मुलांची भेटायला येतील म्हणून वाट बघत होते. त्यांना आठ दिवस झाले बरं नव्हतं. त्यांना त्यांच्या मुलांनी एका आश्रमात ठेवलं होतं. त्यांचा नाश्ता झाला आणि सकाळच्या गोळ्या घेऊन झाल्या होत्या. एरवी ते टीव्ही पाहायचे. या वेळेला तब्येत बरी नसल्यामुळे झोपले होते. त्यांना बीपी सोडून कुठलाही आजार वगैरे नव्हता, परंतु वय झालं ना, काही ना काही शरीराच्या तक्रारी सुरूच असतात. तेही त्याकडे दुर्लक्ष करून आलेला दिवस छान जगत होते. एक नव्वदी पार केलेले आजोबा ते एका आश्रमात राहत होते. त्यांनी आयुष्यभर खूप कष्ट केले. त्यांनी गव्हर्नमेंट सर्व्हिस केली. त्या काळात पगार फार नव्हता, पण आजोबांनी त्यांच्या तिन्ही मुलांना खूप शिकवलं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं. त्यांची दोन्ही मुले सुरेश आणि प्रमोद दोघेही इंजिनियर होते. मुलगीही चांगल्या पोस्टवर कंपनीत मॅनेजर होती. तिघेही सेटल होते, शहरात राहत होते. पण आजोबांना आता घरी एकटं ठेवणं योग्य नव्हतं, कारण दोन्ही मुले आणि सुनाही जॉबमुळे बिझी राहत असायची. मुले शाळेत जात होती. आजोबांना घरी एकटंच राहावं लागे. त्यांची मेडिसिन आणि इतर काही गोष्टी हव्या असतील तर त्यांना वेळेवर मिळाव्यात म्हणून मुलांनी त्यांना आश्रमात ठेवायचा निर्णय घेतला. त्यांचं मन सुरुवातीला तयार नव्हतंच, पण त्यांच्या मिसेस गेल्यानंतर ते खूप एकटे पडले होते. त्यांना आश्रमात जायच्या आधी मुलगी भारती त्यांना भेटली आणि दोन दिवस सोबत राहिली. त्यांना काय हवं नको ते सगळं घेऊन दिलं. बाकी आजोबांना तर पेन्शन मिळत होती. ते काही मुलांना एक रुपया मागत नव्हते. पण बिझी लाईफमुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायला कुणाला वेळ नव्हता, कारण प्रत्येकाला आपली स्वप्ने पूर्ण करायची असतात, संसार असतो, यात गुरफटले जातात सगळेच. मग आजोबांच्या घरची परिस्थिती अशीच होती. मग त्यांनीही मनाची तयारी केली की आपण आश्रमात जायचं आणि तिथेच सम समवयस्क लोकांसोबत छान राहिलेलं आयुष्य आनंदाने जगायचं. आता आपलं काही होवो, आपण परत या घरी नाही यायचं असे ते ठरवतात. आजोबांनी काही मागितलं तर सुनबाई म्हणायच्या, काय ओ बाबा, तुम्हाला देईपर्यंतही धीर नाही निघत, काम असतात महत्त्वाची, असं उठता येत नाही. आजोबा मग समजून घ्यायचे, काही बोलत नव्हते. त्यानंतर त्यांना प्रत्येक गोष्ट मागितली तर असंच ऐकवलं जाई. सून आणि मुलगा नोकरी करायची. नातवांशी त्यांना बोलावं म्हटलं तर त्यांना अभ्यास असायचा, क्लासेस असायचे. कधी कोणी समवयस्क मित्र भेटला तर गप्पा मारायचे, पण त्यांना करमत नसत. कुणीही त्यांच्याशी बोलायला नव्हतं. येणारा दिवस ते ढकलत होते. पण त्यांना आश्रममध्ये ठेवण्यात आलं. त्यांनी आश्रमालाच आपलं घर समजलं.
त्यांना खूप आनंद झाला. त्यांच्यासारखे अनेक लोक त्यांना भेटत गेले. समवयस्क भेटले, गप्पागोष्टी करू लागले. ते तिथे रमून गेले होते. छान मजेत दिवस चालले होते. तिथला स्टाफ खूप छान काळजी घेत होता. त्यामुळे त्या आजोबांचे दिवस छान जात होते. तेही मजेत होते. अधूनमधून मुले त्यांना भेटायला येत. कधी कधी ते आजोबा आजारी पडायचे वयोमानाप्रमाणे, पण लगेच बरे व्हायचे. त्यांचा सगळा खर्च त्यांच्या पेन्शनमधून करण्यात येई. पण त्यांना कधी काही झालं तर तर स्टाफ किंवा डॉक्टर घरच्यांना फोन करून कळवायचे. तर त्यांच्या मुलांना राग यायचा. त्यांना वेळ नसायचा. घरातही सगळं बघावं लागायचं. मुलगीही तिच्या संसारात आणि जॉबमध्ये बिझी होती. आजोबा खूप समजदार होते. ते कुणी भेटायला नाही आले तरी समजून घ्यायचे. त्यांची सर्वांशी मैत्री झाली होती. स्टाफला ते खूप हसवायचे, म्हणून प्रत्येकाला लळा लागला होता. ते सर्वांना आवडायचे. असेच दिवस चालले होते. ते थोडे आजारी होते. अशक्तपणा जाणवत होता, म्हणून आपल्या मुलाची वाट बघत होते. सुरेश महिना झाला आला नव्हता. त्या दिवशी आजारी असताना ते झोपले होते. त्यांना आपल्या मुलाचा आवाज कानी पडला. त्यांच्या मनाला धीर आला. छान वाटलं. आपला माणूस सोबत असला ना कुठलाही आजार असू देत, एक आधार मिळतो, लढण्याची ताकद मिळते. त्याच दिवशी थोड्या वेळाने त्यांच्या खोली शेजारीच त्यांना बडबड ऐकू येत होती. ते गाढ झोपून गेले होते, परंतु पुसटचा आवाज येत होता. हे दुसरे तिसरे कोणी नसून त्या आजोबांचा मोठा मुलगा आणि सुनबाई होत्या. डॉक्टर आणि नर्सला बोलत होते, अहो त्यांना बरं नाही आहे. तुम्ही त्यांची ट्रीटमेंट करता, काळजी घेता, हे सगळं ठीक आहे, पण त्यांचंही आता नव्वदीच्या पुढे वय गेलं आहे. कशाला तुम्ही जास्त ट्रीटमेंट करता, त्यांचं आयुष्य वाढवता. यात आम्हाला आमचाही वेळ जातो. मुंबईवरून पुण्याला येणं आणि त्यात आम्ही सगळेच नोकरी करतो. आम्हालाही फारसा वेळ नसतो हो डॉक्टर. डॉक्टर आणि नर्स शांतपणे ऐकून घेऊन त्यांना व्यवस्थित समजावून सांगत होते. पण ते लोक त्यांचंच म्हणणं मांडत होते. त्यांचं मत होतं की थांबवा आता हे सगळ्यात पैसाही जातो आणि आम्हालाही वेळ नसतो. ते आजोबा इतक्या दिवस छान जगले, आता पुन्हा त्यांचं आयुष्य कशाला वाढवता? एवढी ट्रीटमेंट का करायची? त्यांचं वय झालंय ना आता. पण डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, तुम्हाला बाबांची ट्रीटमेंट नसेल करायची तर राहू द्या. कारण कुणाही व्यक्तीला काही त्रास होत असेल तर आम्हाला ट्रीटमेंट अशी अर्धवट सोडता नाही येत. आम्ही आमचं कर्तव्य पार पाडू. तुम्हाला भेटायला यायला वेळ नसेल तर आमचा स्टाफ काळजी घेऊ शकतो. जरा तुम्हीही समजून घ्या ना. त्यांचंही वय झालं आहे, म्हणजे त्यांनी यापुढे जगूच नये?
आणि आपण त्यांना असं मरणाच्या दारात सोडणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला? आणि ट्रीटमेंटसाठी फार थोडीच पैसे लागत आहे. फक्त I V injection आणि काही मेडिसिन एवढंच त्यांना आता गरजेचं आहे. त्यावरून तुम्ही एवढं बोलत आहात. तसं नाही हो डॉक्टर, फक्त एवढंच वाटतं उगाच त्यांचं आयुष्य वाढवून त्यांना त्रास देणं बरं नाही, त्यांचा मुलगा सुरेश म्हणाला. पण डॉक्टरना जे समजायचं ते समजलं. यांचा आवाज वाढला. हे नवरा बायको डॉक्टर आणि नर्सशी जे काही बोलत होते आणि त्यावर डॉक्टरांचं त्यांना समजावणं सगळंच आजोबांनी ऐकलं होतं. पण ते झोपले आहेत असे दाखवत होते. डॉक्टर आणि नर्स निघून गेले. त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्या रूममध्ये येऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी करायची सोडून त्यांनाच बोलत होते. काय ओ बाबा, या वयात असं काही ना काही होतच असतं की तुम्ही लगेच डॉक्टरांना सांगता, मग ते आम्हाला कळवतात. तुमचं हे नेहमीचंच आहे. मग ते आम्हाला कळवतात, आम्हालाही आमची कामं सोडून यावी लागतात. आणि त्या डॉक्टरांना बोलायला काय जातंय, पैसेही लागतात ना. आजोबा शांतपणे ऐकून घेत होते. त्यांना विकनेस जाणवत होता, त्यासाठीच डॉक्टरांनी सलाईन वगैरे सुरू केलेलं होतं. पण या घरच्यांना याचं काहीच नाही करावं वाटायचं. थोड्या वेळाने ते दोघेही निघून गेले. आजोबा विचार करत बसले होते. दुसरा मुलगा डॉक्टरांना भेटला. तोही त्याच विचारांचा होता. आता वय झालंय, जोवर राहतील तोवर ठीक, पण नव्वदीच्या पुढे वय गेलंय, तुम्ही फार काही करू नका, जेवढं जमेल तेवढंच करा. डॉक्टरनी त्यालाही समजून सांगितलं की त्यांना फार मोठा आजार झालेला नाही की ज्यासाठी त्यांना एवढे पैसे लागतील आणि ही ट्रीटमेंट दिली की ते बरे होतील, त्यामुळे तुम्ही प्लीज समजून घ्या. डॉक्टरनी असं बोलताच तो निघून गेला. मुलांचे असे विचार बोलणं ऐकून आजोबा खचून गेले असावेत. रोज व्यायाम करणारे, सर्वांशी गप्पा मारणारे, मस्करी करणारे, हसत खेळत असणारे आजोबा नेहमी कधीतरी आजारी पडायचे, पण दोन दिवसात बरे व्हायचे. यावेळेस का कोण जाणे त्यांची जगण्याची उमेदच संपून गेली असं वाटत होतं. त्यांच्याकडे बघून ते त्या दिवशी खूप विचार करत होते. डॉक्टर सकाळी सर्व पेशंटला तपासण्यासाठी राऊंडला आले. ते दामोदर आजोबांना तपासण्यासाठी गेले तेव्हा त्यांना ते काहीतरी विचारात असल्यासारखे शांत शांत वाटत होते. डॉक्टरांनी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ते काही बोलले नाही. डॉक्टर निघाले तेवढ्यात त्यांनी थांबवलं. म्हटले की डॉक्टर तुम्ही कि खूप करता हो माझ्यासाठी. नकळत डोळ्यात पाणी जमा झालेलं. नेहमी मला बरं करता, पण यावेळेस या घरच्या लोकांनाच वाटतं मी नाही जास्त दिवस जगावं.
ऐकलंय मी कालचं बोलणं. डॉक्टर म्हटले, बाबा तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही आहोत ना तुमच्यासोबत, तुमची काळजी आम्ही घेऊ, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आजोबांनी नुसती मान हलवली. आजोबा मनातच विचार करत होते की आपली माणसेही असा विचार करू शकतात आणि यांना माझं काय करावं लागतंय, पैसे तर माझी सोय मी केलेली आहे, मी थोडीच कुणावर अवलंबून आहे, पण तरी यांना असं का वाटावं? ते आज शांतच होते. ते केअरटेकरला म्हणाले, मी जरा वेळ पडतो. त्यांना शांत झोप लागली होती. चार पाच दिवस डॉक्टर त्यांच्यावर ट्रीटमेंट करत होते. घरचे त्या दिवशी नका काही करू म्हणून सांगून गेले होते, पण डॉक्टर, नर्स आणि इतर लोक त्यांची सेवा करत होते. व्यवस्थित जेवण वगैरे करत त्यांचे मित्र आजोबांना धीर देत, तू लवकर बरा हो, आम्हालाही करमत नाही असे सांगत. आठ दिवस होतात कुणाशी बोलले नव्हते आणि फिरले नव्हते. त्यांना परत पहिल्यासारखं छान व्हायचं होतं, आनंदात जगायचं होतं. वय इतकं होतं पण खूप ॲक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह विचारांचे, सर्वांना मदत करायची. त्यांना आता ट्रीटमेंटमुळे एका बेडवर झोपून कंटाळा आला होता. त्यांच्यात आत्मविश्वास होता, खूप सहनशील होते. डॉक्टरांनी त्यांना धीर दिला, ते बरे झाले. सगळ्यांना भेटले, त्यांना खूप आनंद झाला. पण मुले वेळ नाही म्हणून अजूनही भेटायला आली नव्हती. त्यांनी त्या दिवशी मुलाला असं बोलताना ऐकलं होतं. ते बोलणं त्यांच्या मनाला लागलं होतं. त्यांच्याकडे पैसा खूप होता, पण असं माझ्यासारखे इतरही लोक असतील, माझ्यासारखे त्यांना काय वाटत असेल? त्यांना या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. आपण कुणावर अवलंबून नसावं. तेव्हा ते आजोबा डॉक्टरांना सांगून घरच्यांना बोलवतात, त्यांच्या वकिलांना बोलवतात आणि मृत्यूपत्र बनवून घेतात. त्यांची सर्व मुले आणि त्यांची काळजी घेणारे डॉक्टर असे सर्व तिथे असतात. ते सर्वांना बोलावून घेतात आणि सांगतात की माझ्या मृत्यूनंतर माझी सगळी प्रॉपर्टी आणि जे काही पैसे असतील ते आश्रमाच्या ट्रस्टच्या नावाने करतात. तिथे त्यांच्या सारखे कुणी पेशंट आले वयस्कर तर त्यांची ट्रीटमेंट वगैरे मोफत मिळावे म्हणून आणि त्यांच्या मृत्यूनंतर स्वतःचं शरीर मेडिकल शिकणाऱ्या मुलांसाठी दान करावं, देहदान असं मृत्यूपत्र तयार करतात. मुलांना त्यांची चूक कळते. ते आजोबांची माफी मागतात. त्यांना घरी चला आता असं म्हणतात. परंतु आजोबा आश्रमात त्यांच्या परिवारासोबत राहणं पसंत करतात. ते घरी जात नाहीत. हेच माझं घर आहे आता असं म्हणतात आणि ते आजोबा तिथेच आनंदाने राहू लागतात. जन्म आणि मृत्यू कुणाच्याही हातात नाही.
ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू पण आहे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आपण ठरवणारे हे सगळं कोण? कधी कधी आपल्यातले परक्यासारखे वागतात ना, तेव्हा खूप त्रास होतो. आणि परकी माणसं मात्र न सांगता खूप काही करून जातात.